चैत्र महिना सुरू झाला की नववर्षाच्या स्वागताबरोबर सर्वांना वेध लागतात ते चैत्र नवरात्र उत्सवाचे. दरवर्षी ठाण्यातील जांभळी नाका येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदानात होणाऱ्या चैत्र नवरात्र उत्सवास लाखो भाविक देवीच्या दर्शनाला येत असतात. ठाण्याच्या या चैत्र नवरात्र उत्सवाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे यंदाचे हे 17वे वर्ष असून यापूर्वी चरई येथे 12 वर्ष अशी एकूण 29 वर्ष हा चैत्र नवरात्र उत्सव साजरा करण्यात येत आहे. या चैत्र नवरात्र उत्सवाची सुरुवात गुढीपाडव्याने होत आहे. या नवरात्र उत्सवात अनेक मान्यवर देवीच्या दर्शनाला येतात. मंगळवार दिनांक 9 एप्रिल 2024 ते रामनवमी बुधवार 17 एप्रिल 2024 पर्यंत हा उत्सव येथे सुरू राहणार आहे. येथे येणाऱ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतील अशी या देवीची ख्याती आहे. भक्तांच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी ही देवी जगभरात प्रसिद्ध आहे. त्यामुळे राज्यातून भाविक या देवीच्या दर्शनाला येत असतात. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. सुप्रसिद्ध प्रधानाचार्य व यज्ञाचार्य शास मुकुंद शास्त्री मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य नवकुंडात्मक सहस्त्रचंडी महायाग संपन्न होणार आहे. तर 9 दिवस येथे विविध प्रकारचे धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जाणार आहेत. चैत्र नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून ठाणेकरांना अयोध्या येथील प्रभू श्री राम मंदिराच्या प्रतिकृतीचे दर्शन घडवण्यात येणार आहे. या मंदिराची उंची 70 फूट अशी आहे, तर देवीची सभा मंडप 24 बाय 24 फुटाचं असणार आहे. त्यामध्ये प्रभू श्री राम मंदिराचा गाभारा 16 बाय 16 फुटाचा असणार आहे. तर नरेंद्र बेडेकर आणि अश्विनी कानोलकर यांच्या संकल्पनेतून नवरात्र उत्सवातील सांस्कृतिक कार्यक्रमाची रूपरेखा आखण्यात आलेली आहे. तर जास्तीत जास्त भाविकांनी या उत्सवामध्ये सहभागी होण्याचं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलेलं आहे.
दाखवा ना, हे राम मंदिर दाखवता तुम्ही, असं नाही हो, तुमचा फेस होता पाहिजे. एक मिनिट. ओ पायरे साहेब, ओ.
सर्व ठाणेकर ज्याची आतुरतेने वाट पाहतात असा हा उत्सव चैत्र नवरात्रोत्सव उत्सव या ठिकाणी उद्या चैत्र शुद्ध गुढीपाडवा चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडव्याच्या पासून सुरू होऊन रामनवमीपर्यंत हा सुरू असतो. या उत्सवामध्ये संपूर्ण ठाणेकर अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये सामील होऊन देवी मातेचं दर्शन घेऊन देवीची सेवा करण्याचा लाभ घेतात. अशा ह्या उत्सवामध्ये संपूर्ण ठाण्यातील जनता मैदान पूर्ण तुडुंब भरलेलं असतं. देवीचं दर्शन घेण्यासाठी हजारो लाखो लोकांची गर्दी होत असते. त्याचप्रमाणे दररोज या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. त्या कार्यक्रमात सुद्धा सहभागी होत असतात. या ठिकाणी 9 दिवस त्या कार्यक्रमादरम्यान ठाण्यातील सर्व क्रीडा क्षेत्र असो, साहित्य क्षेत्र असो, अशा क्षेत्रातील गुणवंतांना पुरस्कार देण्यात असतो आणि इतर त्याचप्रमाणे समाजातील अनेक समाजातील लोक सुद्धा या ठिकाणी उपस्थित, समाजातील घटकांचा सुद्धा सन्मान इथे केला जातो. उदाहरण.